शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
बीड जिल्ह्याची निवडणूक ही आता रंगात आली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. कारण का तर बजरंग सोनवणे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने शरद पवार दोन दिवस या ठिकाणी थांबणार आहेत. कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांना पक्षाच्या वतीने आम्ही विचारलं की एका बाजूला आपण असणारा म्हणताय की बी जे पीला आपण असणारा हरवलं पाहिजे, सत्तेपासून खाली खेचलं पाहिजे आणि उद्या प्रचाराच्या निमित्ताने आपण तेच वाक्य ह्या ठिकाणी वापरणार याची मला असणारा खात्री आहे. पण आणि म्हणून असं तुम्ही बोलणार याच्याबद्दल मला खात्री नाही, पण ही परिस्थिती पब्लिकली तुम्ही म्हणताय की भारतीय जनता पक्षाला आपण हरवलं पाहिजे. काल आरोप झाले, चोवीस तास होऊन गेले, आपण अजूनही आरोप त्याचं उत्तर दिलेलं नाही की राजनाथ सिंगला आपण फोनवरती काय बोललात, कशासाठी केलं.